आता माझा हा व्हिडिओ आहे ती भाऊजयासाठी आहे बरं का. तर तुमचंच आहे बायनू, कसं आहे तुमच्या नवऱ्याचं तुमचंच आहे. पण आता सणासुदीला चार दिवस ननंद आली तर तिच्याशी थोडंसं प्रेमानं वागा, कारण ती चार दिवसाची पाहुणी असती, चार दिवस तुमच्या घरात येणार असते. आता काही काही ठिकाणी काय होतंय, काही काही आई नसती, मग ती भावाकडे चार दिवस आपलं जावं सणासुदीला म्हणून प्रेमानं गेलं की ही भाऊजई अशी फणा काढून बसलेली असती. आता हिला काय वाटतं भाऊजईला की ननंद आली म्हणजे मला लुटायलाच आलेली आहे, माझ्या नवऱ्याला लुटायला आलेली आहे. अगं बाई, तुझा नवरा घेऊन घेऊन काय घेणार आहे तिला, आपल्या बहिणीला? एक हजार पाचशेची साडी, ह्याच्या व्यतिरिक्त काय प्रॉपर्टी नावावर करून देणार नाही. आणि उद्या जर त्या नंदच्या डोक्यातच आलं ना की आपल्या बापाची इस्टेट आहे, ही लय डांगडिंग करायली, घ्या अर्धा हिस्सा, मग पुन्हा कसं होणार आहे तुमचं? कारण तुम्ही तुमच्या आईबापाकडून घेऊन आलेले नाहीत, त्यामुळे तिचा बी थोडा अधिकार आहे. आल्यावर तिला गोडाधोडाचं जेवण, चार गोष्टी प्रेमानं, थोडं आपुलकीनं राहा, कारण तिनं जाताना काही घेऊन जाणार नाही. चार दिवस जर तुम्ही तिला प्रेमानं राहिलेत, गोड बोललेत, तर तिला जन्मभर वाटणार की माझी भाऊजाई लाखात एक आहे. नाही, विषय काय होतो, ती ननंद काही बोलत नाही बिचारी, तुम्हाला कारण सांगते. तिला एकच वाटतंय आपण काय बोलायला गेलं तर आपल्या भावाच्या परपंचात आग लागायला नको, म्हणून ती सगळं भावासाठी सहन करत असते. तिला सगळं कळतं, तुम्ही तिला हे सुडतुसुडपणा केल्याला, राग राग केलेलं, पण ती सगळं आपलं गटगट गिळती, म्हणजे आपल्या भावासाठी गिळत असते. तर त्याचा पुरेपूर फायदा घेऊ नका, कारण जन्म एकदाच आहे.